नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत आणि भारत शक्ती मराठीच्या संपूर्ण टीमकडनं प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. या नव्या वर्षामध्ये भारतासाठी संरक्षण क्षेत्रामध्ये नेमके कोणते बदल अपेक्षित आहेत याबद्दल तर चर्चा करणारच आहोत. मात्र आपल्या एका प्रेक्षकांनी एका वेगळ्या विषयाची मागणी केल्यामुळे आजचा विषय त्याच प्रेक्षकांच्या मागणीनुसार आपण घेतलेला आहे आणि ते म्हणजे एरो इंजिनच्या दृष्टीने भारताची असणारी वाटचाल. आणि या विषयावरती मार्गदर्शन करणार आहेत भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले. सर, आजच्याही भागात तुमचं मनःपूर्वक स्वागत आणि तुम्हालाही नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार तुलाही आणि आपल्या टीमला आणि आपल्या प्रेक्षकांना सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. या वर्षातला हा पहिला प्रोग्राम आहे. खरं तर आपण एक तारखेला करू शकलो असतो, पण एक तारखेला सगळेच व्यस्त असतात म्हणून आपण तो प्रोग्राम तेव्हा केला नाही. त्यामुळे त्या दृष्टीने हा या वर्षातला पहिला प्रोग्राम आहे आपला रणनीतीचा.
नक्कीच. सर, दोन हजार पंचवीस हे वर्ष सुधारणांचं वर्ष म्हणून संरक्षण मंत्र्यांनी जाहीर केलेलंच आहे, पण कोणत्या प्रकारच्या सुधारणा इथे अपेक्षित आहेत असं तुम्हाला वाटतं?
चार पाच ज्या त्यांनी तिथे एक लिस्ट बनवली होती, म्हणजे सुधारणा करण्याची, रिफॉर्म्स ज्याला म्हणतात इंग्रजीमध्ये, त्याच्यात त्यांनी म्हटलंय की लवकरात लवकर खरेदी कशी करायची संरक्षणासाठी, संरक्षण क्षेत्रामध्ये जे काय आपल्याला आयुध, प्लॅटफॉर्म्स सगळे विकत घ्यायचे आहेत आपल्या तिन्ही दलांसाठी, ते कसे लवकर घेता येतील, त्याचा प्रोसेस कसा जलद करता येईल, या सगळ्या गोष्टींवर त्यांनी भर दिलेला आहे. आणि आत्मनिर्भरता अर्थातच हा हे मुख्य त्याच्यातला मंत्र आहे की भारतातल्या कंपनीजना जेवढं ऑर्डर्स देता येतील, जेवढं उद्योग देता येईल, जेवढा व्यापार देता येईल तेवढं दिला पाहिजे, असं याच्यावरती संरक्षण मंत्र्यांनी भर देण्याचं ठरवलेलं आहे. पण जसं तू तुझ्या सुरुवातीच्या रिमार्कमध्ये म्हटलंस की सगळ्यात महत्वाची गोष्ट भारताला किंवा भारतीय वायुदलाला विशेष करून जी अपेक्षित आहे ती आहे जेट इंजिन किंवा aeroengine बनवण्याची किंवा भारतात त्याचं निर्माण करण्याची किंवा त्याचं डिझाईन करण्याची सुरुवात ही दोन हजार पंचवीस मध्ये व्हावी अशी अपेक्षा आहे. आणि माझा दृढ विश्वास आहे ऍक्च्युली की ते यावर्षी नक्कीच होईल, कारण त्याच्यावरती बऱ्याच चर्चा, बऱ्याच वाटाघाटी झालेल्या आहेत, सुरू आहेत आणि वर्षाच्या सुरुवातीलाच दोन तीन महिन्यात हा निर्णय होण्याची शक्यता आहे.
सर, जसं तुम्ही म्हणालात की aeroengine ही कुठल्याही फायटर पायलटसाठी खूप महत्वाची गोष्ट, म्हणजे आपण हृदय असू शकतं असं म्हणू शकतो. पण आतापर्यंत भारतामध्ये याची निर्मिती का झाली नाही किंवा त्याच्यामागे काही विशिष्ट कारणं होती का, केवळ तंत्रज्ञान हे एकमेव कारण त्याच्यामागे होतं?
नाही, दोन तीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये की भारताने एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये kaveri नावाच्या इंजिनच्या डिझाईन आणि मग त्याच्यानंतर निर्मितीसाठी एक प्रयत्न केला आणि जे डी आर डी ओचं एक एक संस्थान आहे बँगलोरमध्ये, तर G T R E ज्याला म्हणतात, तर त्याच्यामध्ये त्याचा या प्रोजेक्टची सुरुवात झालेली होती आणि त्याच्यामध्ये बरंच बऱ्याच वेळा संशोधन झालं, बऱ्याच त्याच्यावरती काम झालं. ब्रिटनची कंपनी आहे रोल्स रॉईस. रोल्स रॉईस नुसतं गाड्याच नाही बनवत, म्हणजे पॅसेंजर व्हेकल्स ज्याला म्हणतो आपण, किंवा कार नाही बनवत, पण का त्यांचं ते लोक इंजिन पण बनवतात रोल्स रॉईस. तर त्यांचं आणि डी आर डी ओचं एक कोलॅबोरेशन होतं, त्याच्यामध्ये त्यांनी खूप प्रयत्न केला, पण त्यांना साधारण ऐंशी किलो न्यूटन हा एक एक माप असतं जेट इंजिनचं, तर ते ऐंशी किलो न्यूटनच्या वरती ते जाऊ शकले नाही. आणि भारताला त्यावेळेस आपल्या LCA tejas साठी साधारण नव्वद ते एकशे दहा किलो न्यूटन असा इंजिन पाहिजे होतं. तर ते न मिळाल्यामुळे किंवा त्याचं त्यांना ते टप्पा गाठता न आल्यामुळे ते ते प्रोजेक्ट मागे पडलं. तर असं नाही की भारतामध्ये त्याचा प्रयत्न झाला नाही, पण ही टेक्नॉलॉजी खरोखरच कठीण आणि कॉम्प्लेक्स आहे आणि पूर्ण जगभरात चार किंवा पाच देशच किंवा देशाचे वैज्ञानिक त्याच्यावरती काम करू शकतात किंवा शकलेले आहेत आतापर्यंत. तर अमेरिका, फ्रान्स, ब्रिटन आणि रशिया यांनीच आतापर्यंत इंजिन बनवलेले आहेत. तर त्याच्यामध्ये चार पाच इंजिनची नावं सगळ्या लोकांना माहिती असतील. प्रॅट अँड व्हिटनी नावाचं सगळ्यात पॉवरफुल जे इंजिन आहे, जेट इंजिन, ते अमेरिकेच्या एफ ट्वेंटी टू आणि एफ थर्टी फाईव्ह या विमानांमध्ये, फायटर जेट्स जे आहेत त्याच्यामध्ये ते लागलेलं आहे. आणि हे इंजिन अमेरिके अमेरिका कधीच कोणाला देण्याची शक्यता नाही आहे, कारण बाकी कोणाजवळ एवढं पॉवरफुल, एवढं ताकदवर इंजिन नाही आहे. दुसरं आहे रोल्स रॉयसचं, जसं मी म्हटलं, इंजिन आहे. तिसरं आहे साफरान, फ्रान्सची कंपनी आहे. रफाल जे विमान आहे जे भारताने दोन हजार सोळामध्ये विकत घेतले होते छत्तीस, त्याच्यामध्ये साफरान इंजिन लागलेलं आहे. आणि जी वन झिरो फोर आणि one G one one four असे दोन इंजिन अमेरिकाच बनवते परत, तर जनरल इलेक्ट्रिक नावाची जी कंपनी आहे ते बनवते. तर ते इंजिन आपल्या LCA tejas च्या मार्क वन ए मध्ये एफ वन झिरो फोर लागलेलं आहे आणि मार्क टू आता जे पुढचं आवृत्ती जी येणार आहे LCA ची, त्याच्यामध्ये एकशे चौदा म्हणजे एफ फोर वन फोर हे इंजिन लागण्याची शक्यता आहे. पण त्याच्यामध्ये सुद्धा आता खूप उशीर झालेला आहे त्यांच्या डिलिव्हरीमध्ये, ते भारताला देण्यामध्ये. आणि म्हणून आता ही चर्चा सुरू झाली की भारताने स्वतःचं इंजिन का नाही करू, कोणाच्या कोलॅबोरेशनमध्ये का होईना. जीईने म्हटलंय की आम्ही तुम्हाला ऐंशी टक्के टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करू, पण ऐंशी टक्के टेक्नॉलॉजीने ते आपल्याला आपला जो उद्देश आहे तो पूर्ण होईल का, याच्यावरती चर्चा सुरू आहे. म्हणून असे दोन तीन वाटाघाटी आता सध्या भारताचे जे निर्णय घेणारे नेते आहेत या क्षेत्रातले, त्यांच्या वाटाघाटी या कंपनीज बरोबर सुरू आहे सध्या.
याच्यामध्ये एखाद्या कंपनी बरोबर, परदेशी कंपनी बरोबर ज्या वेळेला भारताचं करार होईल त्यावेळेला इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऍक्ट किंवा I P आपण ज्याला म्हणतो त्याचं कशा पद्धतीने तोडगा काढण्याची शक्यता निर्माण होईल असं तुम्हाला वाटतं?
असं आहे की कुठलाही देश आपली स्वतःची बनवलेली टेक्नॉलॉजी पटकन सगळीच्या सगळी कधीच ट्रान्सफर करत नाही. आपल्याला हे आज गेले सत्तर ऐंशी वर्ष आपण हे बघतो आहे की रशियाकडनं आपण इतके इंजिन म्हणजे इतके विमानं घेतली, सुखोई थर्टी, त्याच्या आधी MiG twenty, MiG twenty one, MiG twenty nine, MiG twenty seven, Kamov helicopters, Mi seventeen helicopters, हे सगळे जे घेतले त्याच्यामध्ये ते पूर्णतः कधीच तो टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करत नाही. ते एका एक अंश ते टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करतात आणि सांगतात तुम्ही हे घ्या आमच्याकडनं आणि तुमच्या मशीनमध्ये फिट करा, तिथे तुम्ही असेंबल करू शकता. तसं म्हणून ओझरला, नाशिक जवळ ओझरला जसं एच ए एलची फॅक्टरी आहे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडची, तिथे सुखोईचं निर्माण होतं. पण सुखोईचे सगळे भाग जे आहेत, पार्ट्स ज्याला म्हणतात, ते सगळे रशियामधनं येतात. त्याच्यातले आता काही इंडिजिनाइज झालेत गेले दहा बारा वर्षात किंवा पंधरा वर्षात, ते आता इथे निर्माण केले जातात. पण तरी जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के त्याच्यातली मशिनरी जी असते या विमानांमधली ती सगळी रशियामधनं नॉकडाऊन कंडिशनमध्ये येते. म्हणजे असे ते पॅक करून येतात, ते उघडले जातात आणि ते स्क्रूड्रायव्हरनी किंवा पाण्याने ते तिथे त्या विमानांमध्ये फिट केले जातात. ते असं आता भारताला ते नको आहे, कारण कधीच भारत आत्मनिर्भर होऊ शकणार नाही जर स्वतःचं जेट इंजिन किंवा aeroengine नाही बनवलं तर. म्हणून आता जो प्रयत्न आहे तो असा आहे की जेट इंजिन भारतात बनवावं, कोणाच्या कोलॅबोरेशननी बनवावं, पण ते भारतात बनवलं जायला पाहिजे आणि त्याची जॉईंट I P म्हणजे भारतीय I P, भारतीय कंपनी एखादी आणि बाहेरची कंपनी, ती साफरान असू दे, रोल्स रॉईस असू दे, जीई असू दे, या तीन तरी आत्ता वाटाघाटींमध्ये आहेत किंवा त्या मिक्समध्ये आहेत, या बोलणी बोलणी जे सुरू आहेत त्याच्यामध्ये. तर ते त्यांना जे इंजिन बनवायचं असेल हे नवीन इंजिन असेल, त्यांचं जुनं इंजिन आपण घेणार नाही कारण ते देणार नाही, म्हणून इथे बनवावं. आणि ते हे त्याला बनवायला किंवा त्या पूर्ण त्याचं टेस्टिंग करायला, सगळं करायला, टेस्ट बेड त्याचं सगळं निर्माण करायला जवळजवळ आठ ते दहा वर्ष लागू शकतात. ही कल्पना भारतीय निर्णय घेणाऱ्या मंडळींना ही सगळी आहे.
म्हणूनच तो निर्णय लवकरात लवकर घेण्याची शक्यता यावर्षी मी सारखं म्हणतो दोन हजार पंचवीस मध्ये होईल. कारण आता भारताला समजलेलं आहे की आपल्याला स्वतःला जर ताकदवर बनायचं असेल संरक्षण क्षेत्रामध्ये आणि आत्मनिर्भर बनायचं असेल तर हे इंजिन इथे बनवलं गेलं पाहिजे. तर आता साफरान बरोबर एक बोलणी सुरू आहे भारताची आणि जीईला जीईने म्हटलं आम्ही नव्वद टक्के तुम्हाला टेक्नॉलॉजी देऊ, पण आतापर्यंत त्यांचा त्यांच्याबरोबरचा आपला अनुभव बघितला तर जीईला देता येईल की नाही ही मला शंका वाटते. तर आता बघूया येत्या काही महिन्यात काय होतं. पण असा एक नवीन मार्ग अपनवण्याची आता एक म्हणजे मनसुबा भारताने केलेला आहे आणि म्हणूनच ही एक मी म्हणेन स्वागतार्ह एक निर्णय हा घेतला गेलेला आहे.
सर, याच्याबरोबर ना आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न विचारावा वाटतो की बदलती जिओपॉलिटिकल जी सिच्युएशन आहे या सिच्युएशनचा या निर्णयांवरती परिणाम होण्याची शक्यता कितपत आहे?
ही नेहमीच असते. असे कुठलीही डीप किंवा हाय टेक्नॉलॉजी जी असते ती नेहमी कंट्रोल्ड असते आणि ती सरकार, प्रत्येक सरकार त्याला कंट्रोल करतं. तर आता अमेरिका आत्ता आपलं मित्र आहे, आपल्याला म्हणतंय आम्ही जीईचं इंजिन तुम्हाला देऊ, पण परत आपण इतिहासात इतिहासाकडे मागे वळून बघितलं तर लक्षात येतं की अमेरिका भारताचा हितचिंतक किंवा मित्र फार वेळ जास्ती वर्ष राहू शकत नाही आणि म्हणूनच शंका नेहमी भारतीयांच्या मनात येते की अमेरिकेबरोबर जावं का नाही जावं, अमेरिकेबरोबर पार्टनरशिप करावी की नाही करावी, असं एक शंका भारतीयांच्या, भारतीय वैज्ञानिकांच्या, भारतीय संरक्षण क्षेत्रातल्या अधिकाऱ्यांच्या मनात असते. आणि म्हणून दुसरं म्हणजे ह्याच्यात पुढाकार आज जर कोणाला मिळाला असेल किंवा या रेसमध्ये आघाडीवर जर कोणी असेल तर साफरान आणि फ्रान्स. कारण फ्रान्सने आपल्याला नेहमीच ऐंशीच्या दशकापासून फ्रान्सनी भारतीय वायुसेनेला सतत मदत केलेली आहे, सतत त्यांचे विमानं आपल्या भारतीय वायुसेनेत सामील झालेले आहेत. त्याच्यात मिराज टू थाउजंड झाले, आता रफाल छत्तीस घेतले गेले, आता नेव्हीसाठी म्हणजे I N S विक्रांतसाठी सव्वीस रफालची रफाल विकत घेण्याची वाटाघाटी आता फायनल स्टेजेसमध्ये आहेत. असं असल्यामुळे साफरान इंजिन जे रफालमध्ये लागलेलं आहे त्या साफरान कंपनीचे चेअरमन सप्टेंबरमध्ये आपल्या भारत भारत शक्तीच्या कॉन्क्लेव्हसाठी जेव्हा दिल्लीत आले होते तेव्हा त्यांनी हेच विदित केलं होतं किंवा नमूद केलं होतं की आम्ही कुठल्याही अटी न घालता, फार जास्ती अटी न घालता आम्ही इंजिन तुम्हाला द्यायला तयार आहोत, जे आपण जॉईंटली जे इंजिनचे निर्माण करू किंवा डिझाईन करू त्याचं. आणि हे लक्षात घ्या की आमच्या अटी फार कमी किंवा अगदी सोप्या असतात, म्हणून भारताने आमच्याकडे बघावं किंवा आम्हाला हा आम्हाला ही संधी द्यावी हे इंजिन बनवण्याची, हे ते सांगून गेलेत आपल्या भारत शक्तीच्या कॉन्क्लेव्हमध्ये दिल्लीमध्ये एकोणीस सप्टेंबरला आपण जे कॉन्क्लेव्ह केलं होतं दरवर्षी जे करतो त्याच्यामध्ये. त्यामुळे मला असं वाटतंय की साफरान सध्या आघाडीवर आहे. पण जसं तू म्हणाले जिओ पॉलिटिक्स त्याच्यामध्ये नेहमीच एक त्याचा एक रोल असतो जिओ पॉलिटिक्सचा. आज फ्रान्स बरोबर आपले आपले संबंध चांगले आहेत, आपण चांगले मित्र आहोत. आणि फ्रान्स मी जसं म्हटलं अमेरिकेपेक्षा जास्ती भरोशाचा मित्र असल्यामुळे बहुतेक साफरानला याच्यात आघाडी मिळालेली आहे. पण परत पुढे काय निर्णय घेतला जाईल हे सांगणं आत्ता कठीण आहे. रोल्स रॉयस पण खूप प्रयत्न करते, ते म्हणतात आम्ही GTRE बरोबर जे इंजिन तयार केलेलं आहे त्यालाच आता मॉडिफाय करून आम्ही अजून त्याचं त्याच्यात जी ताकद पाहिजे, जेवढं थ्रस्ट पाहिजे एकशे दहा ते एकशे पंधरा किलो न्यूटनचा, तो आणण्याचा प्रयत्न करू, तुम्ही आम्हाला संधी परत द्या, असं त्यांचंही म्हणणं आहे. ब्रिटनवाले आपल्या मागे लागलेले आहेत आणि त्यामुळे ही स्पर्धा जी आहे या तीन कंपन्यांमध्ये ही खूप सध्या एकदम मी म्हणेन शीर्ष शीर्षस्थानी पोहोचलेली आहे आणि त्याचा निर्णय मी जसं म्हटलं येत्या दोन तीन महिन्यात होण्याची शक्यता आहे.
सर, जसं आपण म्हटलं की kaveri इंजिनचे आपण एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये प्रयत्न केलेला होता, पण तो प्रयत्न काही कारणांमुळे असफल ठरला त्यावेळेला. पण त्या अपयशातनं आत्ताच्या वैज्ञानिकांना किंवा आत्ताच्या शास्त्रज्ञांना जे काही धडे मिळालेले आहेत त्यांचा त्यांना किती उपयोग होईल या नवीन म्हणजे पूर्णपणे आत्मनिर्भरतेच्या दृष्टीने जर आपण प्रयत्न केले आणि तसं इंजिन बनवायचा प्रयत्न केला तर त्याच्यासाठी म्हणून.
नाही, खूपच नक्कीच होईल. त्याच्यातले जे मिळालेले अनुभव, त्याच्यातले जे काय जे काय अपयश आलं त्या अपयशातनं शिकण्यासारखं काय आहे, का अपयश आलं, त्याच्यातली टेक्नॉलॉजी जुनी होती का, त्याच्यातलं जे मटेरियल वापरलं गेलं ते जुनं होतं का, त्याच्यामध्ये जे म्हणजे जे काही त्याच्यातले भाग पार्ट्स आपल्याला जे पाहिजे होते ते तेव्हा त्या दशकामध्ये अमेरिकेने आपल्यावर सँक्शन घातल्यामुळे जेव्हा न्यूक्लिअर टेस्ट नंतर त्याच्यामुळे काही प्रभाव पडला का, या सगळ्याचे धडे नोंदवून ठेवले गेलेले आहेत आणि त्या धड्यांमधनं काय आपल्याला शिकता येईल आणि ते कसे सुधारता येतील याचा खूप मोठा अनुभव आपल्या वैज्ञानिकांना आणि जे काय आधी होते ते वैज्ञानिकांना आणि आत्ताच्या सगळ्यांनाच त्याच्यातनं अनुभव मिळेल किंवा धडे घेता येतील याच्यात शंकाच नाहीये. त्यामुळे तोही एक ती एक शक्यता रोल्स रॉयस बरोबर आणि डीआरडीओ चं जे जॉईंट कोलॅबोरेशन आहे GTRE मध्ये जे करतायत तर तेही होऊ शकतं. पण ते आता मी जसं म्हटलं की निर्णय जिओपॉलिटिकल, टेक्नॉलॉजिकल आणि किंमत या सगळ्यांवरती सगळ्यांचं एक त्याच्यामध्ये मिक्स करून मग निर्णय घेतला जाईल. कारण सहा ते आठ बिलियन डॉलर्स एवढा खर्च येण्याची शक्यता येत्या दहा वर्षात करायला लागेल भारताला एवढा खर्च. तर ते कुठल्या इतक्या मोठ्या प्रमाणात पैसे ओतण्यासाठी आणि तो निर्णय घेण्यासाठी नक्कीच थोडासा वेळ लागतो. तर सगळीकडनं त्याचा विचार करायला लागतो, सगळ्या पैलूंना अंगीभूत धरून किंवा त्याच्यात सामील करून मगच तो निर्णय घेतला जातो. म्हणून बघूया येत्या काही महिन्यात काय होतं.
सर, ज्या वेळेला एखादं मशीन बनतं त्यावेळेला त्याचं टेस्टिंग हे सुद्धा खूप महत्वाचं असतं आणि भारताची भौगोलिक परिस्थिती इतकी वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे उत्तरेकडे वेगळी आहे, पूर्वेकडे वेगळी आहे, पश्चिमेकडे वेगळी आहे किंवा अगदी दक्षिणेकडची परिस्थिती सुद्धा खूप वेगळी आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये पुरून उरतील अशी इंजिन्स बनवणं आणि त्याचं टेस्टिंग करणं हे सुद्धा खूप आव्हानात्मक असू शकतं का?
खूपच आपल्याकडे जे ज्या प्रकारचं हवामान आहे, वेगवेगळ्या प्रकारचं, आपल्याकडे हिमालय आहे, आपल्याकडे राजस्थानचं मरुस्थान आहे, आपल्याकडे नॉर्थ ईस्टचे जंगल आहेत आणि परत एवढा मोठा सागरी किनारा आहे. या सगळ्यांमध्ये इतकी विमानं चालवणं आणि त्यांच्यात तेवढं इफेक्टिव्हनेस असणं, त्याच्यासाठी इंजिनवरती भरोसा करणं आणि तो इंजिन चांगलं असणं हे खूप जरुरी आहे. आणि म्हणूनच मी जसं म्हटलं की हा निर्णय खूप विचारपूर्वक घेतला गेला पाहिजे आणि घेतला जाईल याच्यात शंकाच नाहीये. आणि म्हणूनच बघूया की येत्या काही महिन्यामध्ये या याच्यावर कसा निर्णय होतो आणि काय निर्णय होतो.
सर, पुढच्या महिन्यामध्ये एरो शो होतोय भारतामध्ये, तर या एरो शोचं काय महत्व असेल आपल्या दृष्टीने यंदाच्या वर्षी असं तुम्हाला वाटतं?
दरवर्षीच एरो शो मध्ये या मोठ्या मोठ्या कंपनीज या तिन्ही चारी देशांमधनं, युरोपमधनं, अमेरिकेतनं सगळ्या येतात, रशियातनं, सगळे आपापलं टेक्नॉलॉजी तिथे डिस्प्ले करतात, डेमॉन्स्ट्रेट करतात. आणि युजर्स म्हणजे जे भारतीय वायुसेनेचे किंवा भारतीय लष्कराचे जे जी आर्मी एव्हिएशनवाले जे पायलट्स आणि टेक्निशियन्स आहेत त्यांना ते दाखवण्याचा प्रयत्न करतात, त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतात की त्यांना आपल्या बाजू आपलंसं करून घेण्याचा प्रयत्न करतात. पण मी जसं म्हटलं की ते सगळं एका बाजूला सगळ्यांची कुवत, सगळ्यांची टेक्नॉलॉजी आता सगळ्यांना माहिती आहे. तर निर्णय जो होईल हा या तीन गोष्टींवरती आधारित असेल की जिओपॉलिटिकली आपला मित्र कोण आहे, खर्च किती येणार आहे आणि किती लवकर आणि किती स्मूथली आपल्याला ही टेक्नॉलॉजी इथे डेव्हलप करता येईल, याच्यावरती हा निर्णय घेतला जाईल.
सर, खरं तर आजचा आपला हा जो विषय आहे हा आपण एरो शोच्या निमित्ताने करणार करायचा विचार केलेला होता, पण प्रेक्षकांनी ही जी मागणी केली होती ही सुद्धा लक्षात घेता आज आपण याच विषयाने आपल्या यावर्षीच्या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. आणि मला असं वाटतं की अगदी सुरुवातीला जसं मी म्हटलं की कुठल्याही जेट इंजिनसाठी त्याचं इंजिन हे जितकं महत्वाचं असतं तितकी दुसरी कुठलीच गोष्ट महत्वाची नसते. आणि मला असं वाटतं आजच्या या माहितीतनं प्रेक्षकांपर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचणं महत्वाची होती की हे नेमकं काय आहे किंवा हे aeroengine म्हणजे नेमकी काय कन्सेप्ट आहे आणि त्याचं महत्व भारताच्या दृष्टीने का आणि कशा पद्धतीने पुढच्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे आणि भारत त्या दृष्टीने काय प्रगती करतोय. मला असं वाटतं आजच्या या सगळ्या माहितीतनं प्रेक्षकांपर्यंत पूर्णपणाने म्हणजे प्रेक्षकांना ही माहिती कळली असेल आणि आपल्या या कार्यक्रमाचा जो उद्देश आहे तोही काही प्रमाणामध्ये नक्कीच सफल झाला असेल. त्यामुळे या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. याशिवाय तुमच्याही मनात एखाद्या विषयावरती एखादा कार्यक्रम करण्याचा जर विचार असेल तर तोही आमच्यापर्यंत कमेंट्सद्वारे पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.